आपोआपच हे धंदे बंद होतील असं मला वाटते. कारण घरी जाऊन कोणी पिलं काही पिलं त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शनही नाही, कोणाची काही तक्रारही नाही आहे, कारण तो प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे. परंतु जेव्हा सार्वजनिक आरोग्य खराब व्हायला लागते आणि त्याचा अपाय हा सार्वजनिक आरोग्याला, समाजाला होणं सुरू होतो, तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला या कायद्यामध्ये कठोरता आणण्याची गरज आहे असं मला वाटते. त्यामुळं सार्वजनिक ठिकाणी सेवन करणे आणि सार्वजनिक ठिकाणी दारू सेवन करून तमाशे करणे आणि समाजाला त्रास देणे या पद्धतीचं वर्तन जिथं होत असेल त्या व्यक्तीला अत्यंत कठोर शिक्षा या कायद्यान्वये व्हावी. आणि जी सुधारणा माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊ आहेत, अतुलजी आहेत आणि बाकी सदस्यांनी सुचवल्या त्या शासनाने मान्य कराव्या आणि त्यामध्ये सुधारणा करावी अशी विनंती करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार, धन्यवाद.
सन्माननीय सदस्य अमीन बेग.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन दोन हजार पच्चीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चार महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस जी सन्मान्य सदस्य सुनील सुधीर मुनगंटीवार यांनी अतुल भाटकर यांनी जे मांडलेले आहेत त्याच्यावर मी बोलण्यासाठी आपला अनुमतीने उभा आहे. अध्यक्ष महोदय, जो दारूबंदी कायदा है उसके अंदर नियम को बदलने के लिए और कानून को सख्त करने की बड़ी सख्त ज़रूरत है. पिछले दिनों में देखा गया है कि खास करके जो तरुण पीढ़ी है वो नशे की तरफ बढ़ रही है और नशा आम हो रहा है और ख़ास करके जो दारू की बिक्री है उसका खुलेआम बिक्री बढ़ते जा रही है. अध्यक्ष महोदय, इस बिल पे बोलते हुए मैं बताना चाहता हूँ कि जितनी दुकानें हैं अध्यक्ष महोदय, दारू की दुकान का काम है कि दारू की बोतल पैक दारू की बोतल बेचकर वो आदमी अपने घर ले जाके दारू पी, पीने के लिए होती है. अध्यक्ष महोदय, आज मुंबई के अंदर बहुत सारी दुकानों के बाहर में वो बाहर दारू ले करके वहीं ग्लास में बर्फ़ डाल के पीने का काम चालू होता है अध्यक्ष महोदय, और ये धड़ल्ले से हो रहा है.
मैं आपको एक जगह नहीं सौ जगह का उदाहरण सरकार को दे सकता हूँ जहाँ दारू दुकान से खरीद करके बाहर दुकान के दारू पी जाती है। और ये यहाँ तक कि हमारे यहाँ बालाराम स्कूल है, उस स्कूल के परिसर के अंदर का सुबह जाओगे तो सब बोतलें मिलती है, सामने दारू की दुकान है, लोग वहाँ रात को बैठ के दारू पीते हैं। अध्यक्ष महोदय, मुंबई सेंट्रल और इस तरफ हमारी बहनों को निकलने के लिए तकलीफ होती है कि लोग दारू के नशे के अंदर, क्योंकि जो दारू पीने वाला आदमी होता है, दारू पीने के बाद में अपने होश में नहीं रहता, अपने आवाज़ में नहीं रहता है, वो वैशी दरिंदा बन जाता है और हमारी बहनों को रास्ते पे चलने के लिए तकलीफ होती है। इस कानून में तरतूद के लिए सरकार ने, सुधीर भाऊ बहुत जोर से आपका पूरा मैं समर्थन करता हूं कि आपने जो बिल लाया है और सरकार ने इस पे बहुत गंभीरता से विचार करना चाहिए। ये सिर्फ दारू पी करके समाज में नुकसान पहुंचाने के अलावा हमारी जो माँ बहनें जो रास्ते में चलती है वो सुरक्षित नहीं है। हमारे बच्चे देखते हैं कि एक आदमी रास्ते में बैठ के दारू पीता है, उसके दिमाग पे कितना प्रभाव गिरता है उस चीज़ का। ये सब चीज़ को कंट्रोल में लाने के लिए सरकार ने इसके ऊपर बहुत ध्यान से सोच करके नियम को बहुत ही कड़क करना चाहिए। अध्यक्ष महोदय, पुलिस आती है, पकड़ के ले आती है, बारह सौ रुपया चार्ज करती है, दो हज़ार रुपया चार्ज करती है, वो आदमी अपने घर जाता है। अध्यक्ष महोदय, इस का, का, कानून के अंदर, इस कायदे के अंदर जो शिक्षा है उसको कठोर करने की ज़रूरत है। शिक्षा को लागू करने में जो लोग उसका साथ नहीं देते, खास करके जो डिपार्टमेंट उसका साथ नहीं देती, उसके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए। ये सिर्फ दारू पी के दंगा करने वाले, दारू रास्ते में पीने वाले, दारू पी के नियम का उल्लंघन करने वाले नहीं, मगर जो उनको सुधीर भाव रोकने में सक्षम नहीं है। जिस इलाके के अंदर ये सब कार्रवाई होती है वहाँ के ऑफिसरों पे भी कार्रवाई होना बहुत ज़रूरी है अध्यक्ष महोदय। इसलिए इस बिल को सरकार ने बहुत ही गंभीरता से लेना चाहिए और गंभीरता से लेने के बाद में जो सुधार सुधीर भाव ने बताया, अतुल भाई ने बताया, बाकी लोगों ने बताया, मैंने बताया, वो कानून के अंदर चेंज करके इस कायदे को कड़क करके कड़ी से कड़ी सजा देनी चाहिए। ऐसा आपके माध्यम से मेरा सरकार से निवेदन है। धन्यवाद।
सन्माननीय सदस्य ताई.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चार महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि अतुलजी भातखळकर यांनी आणलेल्या ग्रामीण भागाची जर परिस्थिती आपण पाहिली, अतिशय दयनीय परिस्थिती या दारूमुळे त्या ठिकाणी झालेली आहे. कितीतरी आमच्या माता भगिनी आहेत, त्यांचे संसार त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय उद्ध्वस्त झालेले आहेत. आमची माता भगिनी ही दिवसभर त्या ठिकाणी मोलमजुरी करते, शेतामध्ये जाते, तिच्या हाताला जे काही रोजगार मिळेल ते त्या ठिकाणी चार पैसे ती कमवून घरी आणते आणि घरी आणल्यानंतर तिचा आहे तो पती तिच्या हातातले पैसे हिसकावून तिला मारझोड करून त्या ठिकाणी गावामध्ये जिथे कुठे दारू उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्या ठेल्यावरती तो जातो. आणि हे कृत्य जेव्हा घरामध्ये होत असतं तेव्हा त्या घरातला एक छोटा मुलगा जो पाचव्या वर्गात आहे, सहाव्या वर्गात आहे, तो हे बारकाईने त्या ठिकाणी पाहत असतो. कुठेतरी त्याच्या या बालमनावरती सुद्धा अतिशय विपरीत परिणाम अध्यक्ष महोदय या दारूमुळे त्या ठिकाणी होतो. आणि त्यामुळे आज आपण बघतोय की घरामधला पुरुष म्हणजे मग तो कर्ता पुरुष असेल किंवा विद्यार्थी दशेमधले मुलं असतील, हे सगळेच या दारूच्या व्यसनामुळे त्या ठिकाणी अधीन झालेले आहेत, आहारी गेलेले आहेत. आपली जबाबदारी काय आहे, आपल्या कुटुंबाची आपली जबाबदारी आहे, आपल्या समाजाची आपल्यावरती जबाबदारी आहे, ह्या कुठल्याही जबाबदारीचं भान त्याला त्या ठिकाणी राहत नाही. आणि सगळ्यात वाईट याचं वाटतंय अध्यक्ष महोदय, जेव्हा एखादा लहान मुलगा जो सहाव्या सातव्या आठव्या नवव्या वर्गामधला आहे त्याच्याजवळ कुठे हे दारू घेण्यासाठी पैसे नसतात आणि मग सवय तर लागलेली आहे, पैसे तर पाहिजे असतात, मग कुठेतरी घरापासूनच त्याचे वाईट कृत्य करण्याची सवय त्याला त्या ठिकाणी लागते आणि कुठेतरी समाजावरती त्याचा विपरीत परिणाम अध्यक्ष महोदय होतो. त्याच्यामुळे हे विधेयक अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय कडक कायदा याच्यामध्ये केला पाहिजेत. आम्ही जेव्हा गावांमध्ये फिरतो त्यावेळेला आमच्या माता भगिनी ह्या अतिशय दयनीय परिस्थितीमध्ये आमच्याकडे येतात आणि ताई आम्हाला काहीच नको, एखादा रस्ता नाली कमी झाली तर चालेल, परंतु आमच्या गावामधली दारूबंदी तुम्ही करा, एवढी कळकळीने त्या ठिकाणी मागणी करतात. आणि जेव्हा आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचा ठराव घ्या, तर अशा वेळेला ग्रामपंचायतीचा ठराव घेण्यासाठीचे जे निकष आहेत सुधीर भाऊ, हे पण खूप कठीण आहेत. पन्नास टक्क्यापेक्षा महिला त्या ठिकाणी असल्या पाहिजेत तरच हा दारूबंदीचा प्रस्ताव त्या ठिकाणी पारित होतो. तर या दारूबंदीच्या संदर्भात जेवढ्या काही अटी असतील ह्या सुद्धा त्या ठिकाणी कुठे शिथिल झाल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. बऱ्याच ठिकाणी आत्ता विक्रमजींनी सांगितलंय की पोलीस प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. जेव्हा एखाद्या लोकप्रतिनिधीकडे अशी तक्रार येते तो लोकप्रतिनिधी संबंधित ठाणेदाराला फोन करतो आणि त्याला सांगतो की माझ्याकडे असं असं माहिती आलेली आहे किंवा असं असं निवेदन प्राप्त झालेलं आहे. आणि ज्या वेळेला तालुक्याच्या ठिकाणाहून त्या ग्रामीण भागामध्ये पोलिसांचं पथक त्या गावामध्ये जातं, तिथला जो बीटचा जामदार आहे या बीटच्या जामदाराकडनंच त्या ठिकाणी जिथं अवैध दारू विकल्या जाते त्यांना निरोप दिला जातो. आणि बऱ्याच वेळेला या त्यांच्या टिप्समुळं पोलीस पथक तिथं जायच्या आधी हे सगळं काही उरकून घेतलेलं असतं आणि दारू नेमकी कुठे पडते काय पडते काही त्यांच्या हाती लागत नाही. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी असं झालेलं आहे. आणि मग पोलीस पथक हे खाली हात त्या ठिकाणी वापस येतं. आणि मग होतं असं की ज्या ह्या महिला आहेत या महिला एखाद्या लोकप्रतिनिधीकडे पुढे येऊन सांगतात, या महिलांचे पतीच त्यांना घरी गेल्यानंतर मारतात की तू आमची तक्रार करायला गेली होती का, थांब तुला आता मी दाखवतो. तर असे खूप किस्से अध्यक्ष महोदय समाजामध्ये घडत आहेत आणि ते अतिशय दुर्दैवी आहे. कुठेतरी आपल्या मातृशक्तीला सन्मानाने जगता यावं समाजामध्ये, त्यासाठी हा दारूबंदीचा कायदा अधिक कडक करणं अतिशय आवश्यक आहे. सुधीर भाऊंनी आणि अतुलजींनी आणलेलं हे विधेयक अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये सगळ्या त्या कडक सुधारणा त्या ठिकाणी आपण कराव्या अध्यक्ष महोदय, आणि आपल्या मातृशक्तीला आणि तरुण पिढीला व्यसनाधीन होण्या.